है हमारा तुम्हारा तुम्हारा। बाबा भोलानाथ है तुम्हारा हमारा हमारा तुम्हारा।
बाबा भोलेनाथ है हमारा तुम्हारा या मधुर भजनाने आजचा चाकरवाडी येथील चौथा दिवस शिवपुराण कथेचा. दादा म्हणजे आमच्यासाठी दादा, भक्तांसाठी दादा म्हणजेच माऊली महाराज चाकरवाडीकर. महादेव महाराजांच्या पुढाकाराने आणि शिवपुराण कथावाचक pradeepji mishra यांनी हे कथेचं आयोजन केलं. त्या कथेचा चौथा दिवस. चौथ्या दिवशी अलोट गर्दी होती. एवढी गर्दी होती की रस्त्यावरचे ट्रॅफिक म्हणजे तो जो नांदूर घाटचा रस्ता, येळंबचा रस्ता आहे जो केजकर जातो आणि बीडकर जातो, त्या रस्त्यावर जवळजवळ दीड दोन तासाचा जाम लागला होता, असं त्या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांनी आम्हाला सांगितलं. आणि हे होणं साहजिक आहे, एवढी अलोट गर्दी असेल तर या गोष्टी होणार आहेत. आणखीन एक गोष्ट येते की पार्किंग थोडी अलीकडे आहे. पार्किंगला गेट नंबर एक, गेट नंबर दोन, गेट नंबर तीन आणि गेट नंबर चार, त्याच्यानंतर व्ही आय पी पार्किंग, या सगळ्या व्यवस्था खूप छान केलेल्या आहेत. आणि स्वतः जातीनी ए पी I, नेकनूरचे ए पी I Gosavi या गोष्टीकडे लक्ष देऊन आहेत. हे सगळं होत असताना काही भाविक भक्तांना थोडंसं अलीकडे उतरावं लागेल, तर ते त्यांची गैरसोय मात्र थोडीशी भाविक भक्तांनी पण समजून घ्यावी. पण या कामी पण पोलीस प्रशासन मदत करतंय. पोलिसांच्या गाडीमध्ये, सरकारी गाडीमध्ये बसून भाविक भक्तांना सभास्थळावरून त्यांच्या गाड्यापर्यंत नेत आहेत किंवा त्यांच्या गाड्यापासून सभास्थळापर्यंत नेत आहेत. हे चित्र आम्ही स्वतः पाहिलं आणि त्याची प्रचिती आज परत एकदा आली. कारण आज कथेच्या शेवटी पाऊस आला, पण भक्त मात्र स्वतःच्या जागेवरून हललेच नाही. भक्तांनी पूर्ण त्या कथेचा आनंद घेतला. मग पाऊस पडत होता, बाजूला जे बसलेले भक्त होते त्यांनी मात्र स्वतःच्या डोक्यावर छत्री वगैरे घेतली, काहीतरी गोंगटं घेतलं, पण भक्त जागेवरून हलले नाही. ज्यावेळेस भक्त कथा संपल्यानंतर निघत होते त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी खूप पाणी, खूप चिखल झाला होता आणि या सगळ्यामध्येच बऱ्याच भाविक भक्तांच्या गाड्या चिखलामध्ये फसल्या होत्या. या गाड्या काढण्यासाठी तातडीची मदत मात्र आज पोलीस प्रशासनाने केली, हे मात्र परत आमच्या निदर्शनास आलं. जेसीबी घेऊन पोलीस प्रशासन स्वतः त्या गाड्या काढत होतं. त्याच्यातलं एक भक्तांनी दिलेली प्रतिक्रिया आपण ऐकतोय.
खूप आभारी आहे. चाकरवाडी इथे पाऊस आज भरपूर झाला होता. इथे आम्ही चार पाच तास झाली इथे अडकलेलो होतो, पण प्रशासनाने आम्हाला खूप सारी मदत केलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार मानतो सर्वजण.
हा भाविकांचा पाऊस पडल्यामुळं कमीत कमी तीन तासापासून इथे आहेत.
नंतर चालकने आम्हाला येऊन सांगितले की बाबा आमची गाडी वगैरे इथे फसलेली आहे. मग आम्ही अनिकेत ढाणे म्हणून एक ट्रस्टीचे आहेत जे सी बीवाले, त्यांना फोन केला, ते पाच मिनिटात आले आणि जवळजवळ आम्ही दोन तास कसरत करून, म्हणजे मेहनत जे काय असेल ती, त्यांनी यांना सुखरूप वगैरे गाड्या बाहेर काढून भाविकांना सुखरूप त्यांच्या ठिकाणी पोच केलेले आहे. आमचे इन्चार्ज राजू गुळुबिले पी एस आय आणि आमची टीम, मी उस्मान शेख.
हे सगळं करत असताना शिवपुराण कथेमध्ये जे सांगितलं जातंय, आपल्या परीने आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करावं, मग ते दान असो, अन्नदान असो, त्याग असो, हे सगळं करावं, त्याचं पुण्य ईश्वर शिवशंकर आपल्याला देतोच. आणि त्या गोष्टीचीच प्रचिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. पोलिसांची तारीफ करण्याचा हा विषय नाहीये, पण जे चांगलं होतंय ते बोलायलाच पाहिजे. पोलिसाबरोबरच त्या कथेचं आयोजन ज्यांनी केलं ते सगळेजण त्या कथेसाठी स्वयंसेवक म्हणून जे काम करतायत त्या एवढ्या मोठ्या दोन हजार पाचशे लोकांच्या टीमचं पण आमच्यातर्फे आम्ही कौतुक करतोय. कारण तुमचं जर नियोजन नसतं, तुमची जर मेहनत नसती, तुम्ही कथेच्या अगोदर पाच दिवसापासून त्या ठिकाणी आहात आणि आत्ता पण कथा चालू असताना त्याच ठिकाणी स्वतःचं सगळं सोडून आपण थांबलात. आपण प्रत्येक गोष्टीकडे बारीक लक्ष देऊन आहात. कारण परवाही पाहिलं, परवा पाऊस आला होता, छोटासा पाऊस आला, तसंच दोन तीन जेसीबी ग्राउंडवर आल्या, त्यांनी मात्र लेवलिंग वगैरे चालू केलं. हे सगळं बारीक बारीक गोष्टी होत आहेत, म्हणून त्या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांची मोठी अडचण दूर होते आणि याचं पुण्य मात्र त्या स्वयंसेवकांना, आयोजकांना, सगळ्यांना मिळतंय.
बाबा भोलानाथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा।
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटू.